स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला देशी दारूच्या 34 पेट्या पकडल्या. ही कामगिरी मूल पोलिसांनी केली. अवैधरित्या आणि विना परवाना ही वाहतूक सुरू होती. रॉकेट संत्रा कंपनीची ही देशी दारू होती. मूल ते warora मार्गावरील काटवड टी पॉइंटवर नाकाबंदी दरम्यान पांढऱ्या रंगाच्या मारुती 800 MH 27 H 6050 या क्रमांकाच्या वाहनामध्ये सीलबंद देशी दारूच्या 34 पेट्या आढळून आल्या. या प्रकरणी मूल पोलिसांनी चालक मालक शंकनाथ दिलीप टेंगुसले, वय 25 वर्षे आणि त्याचा साथीदार अमन अनिल टिंगुसले, वय 22 वर्षे, राहणे मूल या दोन्ही आरोपी विरुद्ध maharashtra दारूबंदी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. यात 1,36,000 रुपये किमतीची देशी दारू आणि पांढऱ्या रंगाची मारुती 800 असा एकूण 2,11,000 रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक विजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुबोध वंजारी यांच्या नेतृत्वात पोलीस हवालदार भोजराज मुंडरे, पोलीस अंमलदार नरेश कोडापे, चिमाजी देवकते, शंकर बोरसरे यांनी केली.